नमस्कार मित्रांनो, वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण 8 एप्रिल 2024 सोमवारी लागणार आहे. या चार राशींचे चमकणार आहे नशीब, सूर्यासारखं चमकणार आहे या चार राशींचे भाग्य. ओम सूर्याय नमः. मिठाई वाटण्यासाठी व्हा तयार, कारण इतिहासात पहिल्यांदा खूप वर्षांनी असा संयोग बनत आहे ज्यानंतर सोमवारच्या दिवशी म्हणजे 8 एप्रिलच्या दिवशी जे सूर्यग्रहण लागणार आहे त्याच्यानंतर या चार राशीवाल्यांचे नशीब अशा प्रकारे चमकणार आहे. या चार राशींना आपल्या जीवनात सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तसेच दुसरीकडे शास्त्रानुसार चार राशींचे भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. फक्त यांचे नवग्रहच यांची साथ देणार नाही, तर त्यांच्या जीवनात अपार आनंदच आनंद येईल. सूर्यग्रहणानंतर या चार राशींच्या आयुष्यात धनाची वर्षा होईल. यांच्या जीवनात धन येण्याचे सर्व मार्ग उघडतील. जे धन येईल त्यात वाढ होईल. सूर्यग्रहणानंतर या चार राशी जे निर्णय घेतील त्याचा त्यांना फायदा होईल. करिअर, व्यवसायात अचानक लाभ, प्रगती पाहायला मिळेल. हिंदू पंचांगानुसार आता या चार राशींना या सूर्यग्रहणानंतर करोडपती होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या वर्षातल्या पहिल्या सूर्यग्रहणाबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. सूर्यग्रहण कधी लागणार आहे, कधी संपणार आहे, सूर्यग्रहणाच्या वेळी कोणते छोटे उपाय तुम्ही करू शकता ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळू शकते, तसेच तुमच्या जीवनात तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर्य प्राप्त होऊ शकेल. त्यानंतर या सूर्यग्रहणाच्या वेळी कोणत्या चुका करायच्या नाही, कारण कळत नकळत या चुका केल्यानंतर तुमच्या जीवनात तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागेल. त्यानंतर त्या चार भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहे. त्यामुळे सूर्यदेवाची कृपा, आशीर्वाद तुमच्यावर राहण्यासाठी पूर्ण श्रद्धेने या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः अवश्य लिहा. वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण हे साधारण सूर्यग्रहण नाही होणार, तर एक महासूर्यग्रहण होणार आहे. जे लागतं तेव्हा सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर येणं पूर्णपणे थांबतं. या दरम्यान तो सूर्य असतो तो पूर्णपणे दिसत नाही, त्यामुळे पृथ्वीवर अंधार होतो. धार्मिक मान्यतेनुसार या दरम्यान जेवढा पण दैवशक्तींचा प्रभाव असतो तो नाहीच्या बरोबर होतो. वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण 8 एप्रिलला 9:12 सुरू होईल आणि त्याची समाप्ती रात्री 1:25 होईल. हे ग्रहण तब्बल 4.5 तास राहील. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, कारण सूर्यग्रहण हे एक खगोलीय घटना आहे, म्हणजे यावेळी केलेले उपाय वाया जाणार नाही, त्या उपायांचा फायदा होणारच आहे. मित्रांनो, जेव्हा सूर्यग्रहण लागतं तेव्हा सूर्य आपल्या राशीत परिवर्तन करतो, त्याचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष प्रभाव 12 राशींवर पडतो.
आणि तुम्ही सूर्य राशीबद्दल माहिती नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, सूर्य राशी एका व्यक्तीच्या भाग्याशी संबंधित असते. म्हणजे ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्यग्रहाची स्थिती चांगली असते त्या व्यक्तीचं भाग्य कायमच त्याची साथ देतं. आणि यावेळी जसं सूर्यग्रहण लागेल लगेच या चार राशींचं नशीब बदलणार आहे. त्यानंतर हे उपाय जर तुम्ही सूर्यग्रहणाच्या वेळी केले तर त्याचा तुम्हाला फायदा नक्की होईल. ग्रहणाच्या वेळेत स्वयंपाक बनवू नका आणि ग्रहण देखील करू नका. या गोष्टीला शास्त्रामध्ये सक्त मनाई आहे. तसेच महिलांनी लक्षात ठेवा, जेवढा वेळ सूर्यग्रहण आहे तेवढा वेळ कंगव्याचा वापर करू नये, अर्थात केस विंचरू नये. हे आपल्या पुराणात अशुभ सांगितलं आहे. तसेच यावेळी चाकू, सुरी यांचा वापर करू नये, नाहीतर याचा डायरेक्ट प्रभाव तुमच्या आर्थिक परिस्थितीवर पडेल. तसेच कर्जमुक्तीसाठी एक महा उपाय तुम्हाला करायचा आहे. सूर्यग्रहण सुरू झाल्यानंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये एक मूठभर लवंगा आपल्याला उजव्या हाताने टाकायच्या आहेत. त्याची पोटली बांधायची आहे आणि आपल्या देवघरावर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी मंदिराच्या बाहेर बसणाऱ्या भिक्षुकाला ते तुम्हाला दान करायचं आहे. एवढा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्यावर कुठलेही दोष असेल, धन येत नसेल तर या सर्व समस्या तुमच्या दूर होतील आणि तुमची आर्थिक कष्टातून मुक्ती होईल. हा उपाय सूर्यग्रहणात केला तर नक्कीच त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर सूर्यग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 एप्रिलला तुम्हाला मनी प्लांटचं एक झाड आणायचं आहे आणि आपल्या घरात पूर्व दिशेला स्थापित करायचं आहे आणि त्याला रोज पाणी घालायचं आहे, कारण या झाडामध्ये माता लक्ष्मीच्या सर्व रूपांचा वास असतो. हा उपाय जर तुम्ही केला तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरावर राहील. त्यामुळे तुमच्या घरात कधीही धनाची कमतरता येणार नाही. आता पाहूयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांचं जीवन या सूर्यग्रहणाच्या दिवसापासून बदलणार आहे. त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पहिली भाग्यवान रास आहे तुळ रास. तुळ राशींसाठी हे सूर्यग्रहण खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हे ग्रहण तुळ राशींसाठी शुभ परिणाम घेऊन येणार आहे. हे सूर्यग्रहण तुमचं धन वाढवू शकतं आणि सूर्यग्रहणात तुम्हाला काही गोष्टींची काळजी देखील घ्यायची आहे. तसेच सूर्यग्रहणाच्या प्रभावामुळे तुम्हाला नवीन नवीन मार्ग प्राप्त होतील. तसेच एखाद्या जॉबसाठी केलेला प्रयत्न तुम्हाला सफलता देऊ शकतो. तुळ राशींसाठी ही वेळ खूपच फायदेशीर ठरणार आहे. लोकांसोबत तुमचं भेटणं वाढेल, तुमची लोकप्रियता वाढेल. त्यानंतर दुसरी रास आहे मकर रास. जर तुम्ही व्यवसायात पैसा लावू इच्छिता तर तुमच्यासाठी हा काळ शुभ असणार आहे, त्यामुळे सफलता तुम्हाला मिळणार आहे. तसेच धनसंपत्तीची प्राप्ती होईल. अनेक प्रकारचे शुभ कार्य करण्याचे प्रयत्न करू शकता आणि तुमचे प्रयत्न फळ देखील देणार आहे. तसेच कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळू शकते. तसेच त्या ठिकाणी तुमची प्रशंसा देखील होईल. तुम्ही तुमच्या जुन्या मित्रांना भेटू शकता, म्हणजेच तुमची भेट होऊ शकते. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना बँकेतून लोन भेटू शकते. सोबतच आपल्या आरोग्याची विशेष काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. अचानक तुम्हाला धनाचे नवीन नवीन स्रोत मिळू शकतात. तुमच्या जमिनीचे निकाल लागू शकतात. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. तसेच उच्च पदाची प्राप्ती होणार आहे. तसेच तुमची प्रशंसाही होणार आहे. सोबतच नवीन जबाबदारी भेटू शकते आणि तुम्ही ते काम चांगल्या रीतीने पूर्ण करू शकता. त्यासोबतच तुमचा मान सन्मान देखील वाढणार आहे. त्यानंतरची पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या खर्चात थोडी वाढ दिसून येईल, पण पैशांची गरज आहे तर तुम्हाला अचानकपणे धनाची प्राप्ती होऊ शकते. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल. तसेच तुम्ही तुमच्या जीवनात नवीन नवीन यश प्राप्त करू शकता. तसेच मिथुन राशीवाल्यांच्या प्रेमसंबंधात मधुरता टिकून राहील. कामाच्या ठिकाणी होत असलेले वादविवाद संपतील. तुमच्यासाठी हे ग्रहण खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करा. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आरोग्याची देखील काळजी घ्यावी लागणार आहे. तसेच तुम्हाला तुमच्या वडिलांचा आशीर्वाद भेटेल, त्याचा तुम्हाला शुभ परिणामच मिळणार आहे. त्यानंतरची पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना या ग्रहणात सावधान राहण्याची गरज आहे. सोबतच त्यांना धनाशी संबंधित गोष्टींचा लाभ देखील होणार आहे. तुमच्या पगारात वाढ होईल. तसेच तुमच्या कुटुंबाचे लक्ष तुमच्यावर राहील. त्यासोबतच परिवाराची जबाबदारी तुमच्यावर पडू शकते. तसेच या ग्रहणाच्या प्रभावाने तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा देखील होणार आहे. तुम्हाला या काळात तुमच्या वाणीवर मात्र नियंत्रण ठेवायचं आहे. त्यानंतरची पुढची रास आहे धनुरास. या ग्रहणाचा परिणाम धनुराशींच्या लोकांवरती राहणार आहे. तुम्ही तुमच्या मुलांबाबत चिंता करत असाल, मात्र तुमच्या मुलांची प्रगतीमुळे तुम्ही आनंदी व्हाल. प्रोफेशनल ठिकाणी चांगले संबंध बनवून ठेवण्याची गरज आहे. हे ग्रहण तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. हे ग्रहण तुम्हाला धनाशी संबंधित अनेक गोष्टींमध्ये लाभ देईल. इतकंच नाही तर गुप्तधनाचं देखील तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. तसेच या गुप्तधनामुळे तुम्ही करोडपती होऊ शकता. पूजापाठ यामध्ये तुमचं मन लागेल. धनुराशीवाले तुम्ही तुमच्या धनात वृद्धी करण्याचे चिन्ह दिसत आहे. समाजात मान प्रतिष्ठा देखील वाढणार आहे.